वाशी येथील अखंड हरिनाम सप्ताहामध्ये वाशी येथील वैकुंठवासी हरिभक्तपरायण सप्ताह महाराज थोबडे यांचे वंशज हरिभक्तपरायण एकनाथ महाराज थोबडे यांचे चिरंजीव हरिभक्तपरायण शंकर महाराज थोबडे हे 15 वर्षांपासून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा घेत असून यामध्ये काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण गाथा, भजन, प्रवचन, सायंकाळी हरिनाम जपासह कीर्तन, हरिजागर कार्यक्रम होतो. रात्री महत्वाचे म्हणजे 8:30 ते 10:30 वाजेपर्यंत कीर्तनाची पुष्पमाला पांडुरंगाला अर्पण केली जाते. गुरुवार 30 मे ते बुधवार 5 जून पर्यंत होणारा असून यातील पहिली पुष्पमाला हरिभक्त परायण शंकर महाराज ढोराळकर वैराग सोलापूर यांनी पांडुरंगाला अर्पण केली. समचरण दृष्टी विटेवरी साधरी भगवंताच्या स्वरूपाचे वर्णन अनेक रूपांनी नटलेले असून तो भगवंत भक्तीची वाट पाहत आहे. दुसरे पुष्पमाला महादेव महाराज गडकरी देव सांगली यांनी नामसाराचे सार शरणता यमकिंकर भगवंत प्राप्तीच्या काही युगात भक्तीचे साधन नाम आहे. तर तिसरी पुष्पमाला हरिभक्तपरायण शंकर महाराज थोबडे वाशी यांनी घातली. यामध्ये त्यांनी संतांच्या जन्माला आलेल्या जीवावर केलेल्या उपकाराची जाण ठेवली पाहिजे. या जीवावर संतांचे अनेक उपकार आहेत. या जन्ममरणाच्या दृष्टीचक्रातून सुरक्षा होण्यासाठी संत जागे करतात. काय सांगू असे संतांचे उपकार, असे ते म्हणाले. चौथी पुष्पमाला हरिभक्तपरायण मंगेश तथा बंडोपंत महाराज कोरे देवगाव सोलापूर यांनी अर्पण केली. त्यांनी म्हटले की पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि न करी तीर्थव्रत. पाचवी पुष्पमाला हरिभक्तपरायण चिदानंद महाराज काळजे देवगाव सोलापूर यांनी पांडुरंगाला अर्पण केली. ते म्हणाले, आपला तो एक देव करून घ्यावा. मंगळवार 4 जून रोजी सद्गुरू तुकाराम महाराज यांचे विद्यमान वंशज पंढरपूर गुरु बाळासाहेब ज्ञानेश्वर माहुली देहूकर महाराज पंढरपूर यांनी सहाव्या पुष्पमालेत काय सांगू संतांचे उपकार याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. ते म्हणाले की आई वडील उपकार करू शकतात, परंतु संत उपकार करतात तसे देव उपकार करू शकत नाहीत. संतांनी सांगितले तर देव उपकार करू शकतो. आपले शरीर हे पंचप्राणाने बनले आहे म्हणून आपण जिवंत आहोत. पंचप्राणाचे शरीर आहे. सूक्ष्म, स्थूल, कारण असे शरीराचे 3 प्रकार आहेत. सातवी कीर्तनरूपी पुष्पमाला अर्पण करणार आहेत. बुधवार दिनांक 5 जून रोजी सकाळी 9 ते 11 बाळासाहेब ज्ञानेश्वर माऊली देहूकर महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाची सातवी पुष्पमाला पांडुरंगाला अर्पण होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप होणार आहे. त्यानंतर सप्ताहाची सांगता होणार आहे. आज दुपारी डॉक्टर दयानंद कवडे, डॉक्टर उमादेवी कवडे यांनी सर्व भाविक पुरुष महिला भक्तांना अन्नदान करून भक्तिभावाने प्रसाद दिला. त्यामुळे भक्तांकडून त्यांना आशीर्वाद दिला जात आहे. कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन शंकर महाराज थोबडे यांनी केले आहे.